नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि गणपतीला आता फक्त 3च दिवस बाकी राहिलेत आणि सगळ्यांच्या घरी सध्या जोरदार तयारी असणार चालू गणपतीची. तर आम्ही आता पड्डा लावत आहोत, कलर वगैरे सगळा काढून झालेला आहे आमचा आणि पड्डा लावायचा आणि काम चालू आहे. पूर्वी आम्ही लहान होतो तेव्हा शाळेत असताना पताके वगैरे लावायचो, मस्तपैकी स्वतः कापायचो वगैरे, कटिंग करायचो डिझाईन डिझाईनच्या आणि पताके लावायचो. आणि ह्यावर्षी एक जर समजा डिझाईन असेल तर दुसऱ्या वर्षी दुसरी डिझाईन लावायचो आणि मजा यायची खूप. पण आता कोणी लावत नाही ते. आणि त्यावेळी जर खरंच मोबाईल असता तर छान छान व्हिडिओ असे करायला भेटले असते. आता काय रेडीमेड आणतो आणि रेडीमेड आपण लावतो. तर बाबांनी आमच्या पड्ड्याचं माप वगैरे काही घेतलं नव्हतं त्यावेळी आणि पड्डा एवढा मोठा आणून ठेवला की डबल आहे हॉलच्या आणि ती झालर पण त्याच पड्ड्याच्या मापाप्रमाणे तेवढी झालर त्यांनी आणली. मग आता जेव्हा पड्डा लावायला जातो तेव्हा एवढा गोंधळ होतो की पड्डा नीट लागता लागत नाही, ताणत नाहीत आणि त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. आणि त्याच्यात आणखी आपण गावी आपल्या माहीतच असतं, आपण वेगवेगळ्या देवांचे फोटो वगैरे लावतो आणि त्याच्यामुळे ते परत मध्येच येतात. मग ते सगळं हे करत ॲडजस्ट करत सगळं ते फोटो परत पुढे यायला पाहिजे त्यांच्या मागून, असं करून हा पड्डा दरवर्षी आम्हाला भरपूर याची कसरत घ्यावी लागते लावण्यासाठी. सगळीकडे सुईने धाग्याने ते व्यवस्थित जोडावा लागतो हा बघा असा. आणि जोपर्यंत तो टाईट येत नाही तोपर्यंत तो चांगली झालरही चांगली दिसत नाही आणि नाही पड्डा चांगला दिसत. तर बाबांना आमच्या आवड होती भरपूर प्रत्येक गोष्टी आणायची. मुंबईवरनं येताना ते भरपूर काही ना काही सामान घेऊन यायचे आणि विचारायचं नाही एवढं सामान आणायचे ते. आणि आता त्यांनी भले ते नसले तरी त्यांनी जे सामान आणलं ते अजून किती सामान असं आहे जे ट्रंकच्या ट्रंक, कबाटाच्या कबाटं भरून आहे. तर आम्ही आता लावत आहोत आणि कसं डिझाईन केलं, घराला कसं सजवलं तर ते मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि तुमच्या पण घरी गणपतीची जोरदार तयारी चालू आहे की नाही ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
तर फायनली एकदाचा पड्डा लावून झालेला आहे. बघा कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आणि आता ह्या ज्या वेली आहेत फुलांच्या, तर भरपूर आहेत आमच्याकडे आणलेल्या. तर भाऊ बोलला की सगळ्या भिंतींना, त्या तिन्ही भिंतींना अशा एक एक करून आपण खाली सोडूया, म्हणजे छान दिसेल वेगळे एक एक कलर वेगवेगळा हे करून. तर ते आता आई वगैरे सर्वजण आम्ही आता बांधत आहोत आणि आता माटी पण आम्ही वगैरे बांधणार आहोत. तर ते पण मी तुम्हाला दाखवते, पहा. तर अशा प्रकारे आमच्या सर्व वेली भिंतीवर सोडून झालेल्या आहेत. सर्वांनी मदत केल्यामुळे पटकन लवकर झाले आहेत त्या आणि मजा येते सर्वांनी असं मिळून काम केलं की. आणि ते फक्त गणपतीमध्येच होतं असं. आणि कसं वाटलं हे डेकोरेशन तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि सध्या भरपूर पाऊस पडतोय कोकणामध्ये, हे बघा दरवर्षी गणपतीलाच पाऊस पडतो हे ठरलेलं आहे. आणि आता लागून गेला आहे तरी पण हे बघा पावळे गळत आहेत.
तर अर्णवचे केस कापायचे राहिलेले, तर न्हावी काका आले, तर आम्ही आता ते कापून घेत आहोत. तुमच्या गावी पण येतात काय हो अजूनही न्हावी काका? आमच्या गावी तरी अजूनही येतात. काही गावामध्ये आता बंद झाले येण्याची प्रथा ही, पण पहिल्यांदा हे असे न्हावी काका यायचे आणि सगळ्यांचे केस कापून जायचे. तर बाकीचं सर्व डेकोरेशन थोडं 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 चालू आहे आणि माटी बांधायचं काम पण चालू केलं आहे. तर लहानपणी बाबांची आठवण म्हणायची तर बाबा बांधणी बांधायचे. तर ती बांधणी बांधताना बाबा सांगायचे की सर्व टाळ वगैरे आंब्याचे तुम्ही मला एकत्र असं करून द्या आणि मग ते बांधायचे. मग तेव्हा खूप मजा यायची की बाबा माझं पहिलं घेतात की भावाचं पहिलं घेतात, तर त्यासाठी पण मजा यायची. आता लहान मुलं आमची आहे ती सर्व ते काम करतात. तर आमच्या इकडे हे बघा अशा प्रकारे माटी पूर्ण भरगच्च बांधली जाते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.